पुरंदर किल्ला. सह्याद्रीच्या दक्षिणोत्तर पसरलेल्या मूळ रांगेतून काही फाटे पूर्व दिशेकडे फुटले आहेत. त्यापैकी एका फाट्यावर सिंहगड आहे. तोच फाटा पूर्वेकडे अदमासे चोवीस किलोमीटर धावून भुलेश्वरजवळ लोप पावतो. याच डोंगररांगेवर पुरंदर आणि वज्रगड वसलेले आहेत. गडाच्या पूर्वेला बहुतांशी प्रदेश सपाट आहे तर पश्चिमेला डोंगराळ डोंगराळ प्रदेश आहे. गडाचा इतिहास. पुरंदर म्हणजे इंद्र. ज्याप्रमाणे इंद्राचे स्थान बलाढ्य तसाच हा पुरंदर. पुराणात या डोंगराचे नाव आहे इंद्रनील पर्वत. हा किल्ला सन चौदाशे एकोणनव्वदच्या सुमारास निजामशाही सरदार मलिक अहमद याने जिंकून घेतला. पुढे शके पंधराशे पन्नासमध्ये तो आदिलशाहीत आला. इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये आदिलशहाने शहाजीराजांना कैदेत टाकले. त्याचवेळी शिवाजी महाराजांनी अनेक आदिलशाही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. म्हणून शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने फत्तेखानास रवाना केले. परिस्थिती फारच बिकट होती. एकीकडे आपले वडील कैदेत होते तर दुसरीकडे फत्तेखानाच्या स्वारीमुळे स्वराज्य धोक्यात येणार होते. महाराजांनी यावेळी पुरंदर किल्ल्याची जागा निवडली. या पुरंदर किल्ल्याच्या सहाय्याने मराठ्यांनी फत्तेखानाशी झुंज दिली आणि लढाई जिंकली. सन सोळाशे पंचावन्नमध्ये महाराजांनी नेताजी पालकर यास गडाचा सरनोबत नेमले. वैशाख शुद्ध बारा शके पंधराशे एकोणऐंशी म्हणजेच बारा मे सोळाशे सत्तावन्न गुरुवार या दिवशी संभाजीराजांचा पुरंदरावर जन्म झाला. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे. बिनी दरवाजा, पुरंदरेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर, दिल्ली दरवाजा, फंदकडा, पद्मावती तळे, वीर मुरारबाजी, शेंद्र्या बुरुज, केदारेश्वर, पुरंदर माची, भैरवगड. गडावर जाण्याचा जाण्याच्या वाटा. पुण्याहून तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सासवड या गावी यावे लागते. सासवडहून सासवड भोर किंवा सासवड नारायणपूर ही गाडी घेऊन नारायणपूर गावाच्या पुढे असणाऱ्या पुरंदर घाटमाथा या थांब्यावर उतरतात. हा घाटमाथा म्हणजे पुरंदर किल्ला आणि समोर असणारा सूर्यपर्वत यामधील खिंड होय. या थांब्यावर उतरल्यावरच समोरच डोंगरावर एक दोन घरे दिसतात. या घरामागूनच एक पायवाट डावीकडे वर जाते. ही वाट पुढे गाडी रस्त्याला जाऊन मिळते. या वाटेने पाऊण तासात पुरंदर माचीवरील बिनी दरवाजा गाठता येतो. किल्ल्यावर मिलिटरीचे बंगले आहेत. यामध्ये राहण्याची सोय होऊ शकते. मात्र त्यासाठी तेथे असणाऱ्या त्यांच्या ऑफिसरची परवानगी घेणे आवश्यक आहे. येथे जाताना I D card घेऊन जावे. जेवणाची सोय स्वतः करावी लागते. पिण्याचे पाणी मात्र तेथे उपलब्ध आहे.